नमस्कार, आज आपण जबरदस्त अशी टेस्ट असलेली लसुनी मेथीची भाजी करणार आहोत. आता खरोखर तुम्ही एकदा जर या पद्धतीची भाजी बनवलीत ना तर परत परत हीच भाजी करणार, असं हिचं वैशिष्ट्य आहे. तर चला आता आपण भाजी कशी करायची लसुनी मेथीची ते बघूया. आता आपल्याला लसुनी मेथी करायची आहे ना, त्याच्यासाठी ही मेथीच्या 2 जुड्या घेतलेल्या आहेत. एकदम मोठ्या नव्हत्या, आता छोट्या होत्या. त्या चांगल्या 3-4 वेळेला चांगले धुवून हे असं सरसरीत कापून घेतलेली आहे. तर चला आता आपण गॅसकडे जाऊया. आता मी तेल टाकते. आता तेल गरम होऊन दे आणि ह्याच्यामध्ये ही लसूण टाकून घेऊया आपण. आता लसूण एकदम लाल नाही आपल्याला करायची. आता ही मेथी टाकून घेऊया आपण आणि परतून घेऊया थोडी. आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेऊया आपण आणि थोडी असे परतून घ्यायची 2 मिनिटासाठी आपण. ही बघा आता केवढीशी झाली ती, होती केवढी आणि केवढी झाली बघा. आता याचा फक्त कच्चेपणा जाण्यासाठी आपण फक्त परतून घ्यायची आहे तिला. आता ही झालेली आहे माझी, मी आता हिला काढून घेते गॅस बंद करून. आता मेथी मी काढून ठेवलेली आहे. आता आपण एक वाटण करूया. आता हे 1 चमचा तीळ घेतलेले आहेत, हे 7-8 काजू घेतलेले आहेत. तुम्ही काजू घालून बघा, अतिशय छान होतो ही भाजी लसुनी मेथी. हे डाळवं घेतलेलं आहे 1 चमचा आणि हे शेंगदाणे घेतलेले आहेत 1 चमचा, सगळं 1-1 चमचा घेतलेले आहे छोटा. आता याच्यात पाणी घालून आपण मिक्सरवर बारीक वाटून घेऊया. हे बघा आता मिक्सरवर मी बारीक करून घेतलेलं आहे, याला आता काढून घेते. आता मी कढई ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये आता तेल घालून घेते. आता लसुनी मेथी आहे ना, त्याच्यात आता तेल आपलं गरम झालेलं आहे, आपण जिरं टाकून घेऊया. आता जिरं तडतडलंय, आता ही लसूण घालून घेऊया. आता गॅस मीडियमच ठेवायचा एकदम, गॅस मोठा नाही करायचा आपण, कारण लसूण आपल्याला करपवायची नाही. आता हा कांदा घालून घेऊया आपण आणि हे आलं घातलेलं आहे थोडंसं ठेचून घेतलेलं, अर्धा इंच.
आता या 3 आपण लाल मिरच्या घालून घेऊया. चांगला कांदा चांगला परतून घेऊया. हे बघा, आता कांदा आपला चांगला गुलाबी झालाय. आता ह्या 2 मिरच्या घेतलेल्या आहेत मी तिखटवाल्या, आणि हा एक टोमॅटो मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे त्याची. आता तुम्ही बारीक करून कापून घालू शकता त्याच्यात. आता याच्यात आपण मसाले घालायचे. आता याच्यात मसाले घालून घेऊया आपण. आता ही हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, हा लाल मसाला घेतलाय 1.5 चमचा, ही धने पावडर 1 चमचा आणि हा गरम मसाला. आता तुमच्याकडे किचन किंग मसाला असेल तर किचन किंग मसाला तुम्ही घालू शकता याच्यामध्ये. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, कारण खाली लागू नये म्हणून आपण थोडंसं पाणी घालायचं त्याच्यात. आता ह्याला तेल सुटेपर्यंत 2-3 मिनटं आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही खरोखर ही भाजी करून बघा, नेहमी नेहमी हीच भाजी कराल तुम्ही, अतिशय टेस्टी होते ही भाजी. हे बघा, आता तेल सुटलेलं आहे, त्याला तेल सुटलं आहे. आता ह्याला हे आपण जे मगाशी मिक्सरवर वाटलं होतं ना ते टाकून घेऊया पेस्ट, आणि हे आता चांगलं परतून घेऊया. आता मगाशी मी मीठ घातलं होतं याच्यामध्ये, आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. लागलं तर आपण नंतर घालू शकतो मीठ. आता गॅस एकदम बारीक करायचा आणि 5 मिनिटं याच्यावर झाकण ठेवून देऊया आपण. हे बघा, आता आपली 5 ते 6 मिनिटं झालेली आहे आणि ह्याच्यात आपण आता ही मेथी टाकून घेऊ. आणि हे परतून घेऊया आपण चांगलं. आता 5 मिनिटामध्ये मी एक वेळा चांगलं उघडून बघितलं होतं, थोडंसं त्याच्यात पाणी कमी होतं म्हणून मी पाणी घातलं त्याच्यामध्ये, थोडंसं गरम पाणी. त्याचं पाणी आपण गरम पाणी घालायचं. वाटलं आपल्याला सुकी होते भाजी तर थोडं गरम पाणी घालायचं त्याच्यात. हे बघा, आता 5 मिनटं मी चांगली ह्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घेतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालून घ्यायचं. तर तुम्ही तूप घातलात ना तर खरोखर छान लागते ही भाजी, करून बघा. आता माझी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि खाली उतरवून घेते. आज मी तुम्हाला लसुनी मेथीची भाजी करून दाखवलेली आहे. अतिशय जबरदस्त अशी भाजी होते ही. आता चपाती भाकरी कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता ही भाजी. तर तुम्ही करून बघा नक्की. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सबस्क्राईब करून माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.